अखंड मराठा समाज आणि मराठा सोयरीक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मराठा सोयरीक संस्थेचा 102वा मोफत मराठा वधूवर परिचय मेळावा नाशिक रोड येथे कदम लॉन्स येथे आयोजित करण्यात येणार आहे. मेळावा बुधवार दिनांक 5 नोव्हेंबरला दुपारी 1 वाजता नाशिक रोड येथील कदम लॉन्स येथे आयोजित केलाय. या मेळाव्यासाठी महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे, जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, नाशिक पूर्व विधानसभा आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांची प्रमुख उपस्थिती असेल, अशी माहिती माजी स्थायी समिती सभापती आणि नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेचे संचालक RD Dhongade आणि भाजपा नाशिक महानगर जिल्हा चिटणीस रामकृष्ण दिनकर कदम यांनी दिली आहे.
भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर चिटणीस नाशिक रोड येथे कदम लॉन्स येथे येणाऱ्या 5 नोव्हेंबरला आपण मराठा सोयरीक संस्थेतर्फे राज्यस्तरीय मराठा वधूवर मेळावा घेत आहोत. या मेळाव्यामध्ये राज्यभरातून मराठा समाजातील जे इच्छुक वधूवर आहे यांनी यावे अशी आम्ही सर्वांना आवाहन करत आहोत. तसेच या मेळाव्यामध्ये राज्याचे जलसंपदा मंत्री श्री गिरीश भाऊ महाजन तसेच शिक्षण मंत्री दादाजी भुसे आणि नाशिक पूर्वचे आमदार श्री राहुल भाऊ ढिकले उपस्थित असणार आहे प्रमुख पाहुणे म्हणून. या मेळाव्याच्या माध्यमातून अनेक आजपर्यंत लग्न जुळलेले आहेत, 500च्या वर लग्न जुळलेले आहेत. आतापर्यंत ह्या मराठा सोयरीक संस्था या संस्थेच्या माध्यमातून 101 वधूवर मेळावे पार पडलेत. हा 102वा मेळावा आहे आणि या मेळाव्यासाठी अधिक अधिक संख्येने वधूवरांनी त्यांच्या आईवडिलांसोबत यावे ही मी विनंती करतो. धन्यवाद.
आपण बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी नाशिक रोड येथे कदम लॉन्स या ठिकाणी भव्य अशा राज्यस्तरीय मोफत मराठा वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. हे आयोजन आपले माजी नगरसेवक माननीय RD Dhongade साहेब व रामकृष्ण दिनकर कदम, भाजपा नाशिक महानगर जिल्हा चिटणीस यांच्या मुख्य पुढाकारातून या मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे आणि हा मेळावा पूर्णपणे मोफत असून जास्तीत जास्त वधूवर पालकांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा असं मी आपणास आवाहन करतो. या मेळाव्यासाठी माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब व जलसंपदा मंत्री गिरीश महाजन साहेब तसेच आमदार आदरणीय ॲडव्होकेट ढिकले साहेब यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या मेळाव्यामध्ये अनेक उच्च शिक्षित स्थळ सर्वांना बघायला मिळतील. या ठिकाणी सर्वांनी फोटो, बायोडाटा आणि आधार कार्ड झेरॉक्स घेऊन सोबत यायचं आहे. जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो.
आज खऱ्या अर्थाने शाश्वती देतो की जोपर्यंत आम्ही हयात आहे तोपर्यंत दरवर्षी या ठिकाणी हा वधूवर मराठा समाजासाठी वधूवर मेळावा आम्ही घेणार आहोत असं आम्ही आज जाहीर करतो. कारण दोन हाताचे चार हात करणं हे पुण्याचं काम आहे आणि पुण्याचं काम जगदंबा फाउंडेशन करत आहे. आणि यात मोठं सहकार्य म्हणजे आम्हाला कुठे सर आहे, आमचे दुसरे सहकारी पाटील सर आहे, शरद भाऊ जगताप आहे, घोरपडे आहेत, अनेक ज्या या ठिकाणी संस्थेसाठी काम करतात. तर या संस्थेचं खरंच मनापासून आभार मानतो की आपण नाशिक रोडमध्ये आम्हाला ह्या गोष्टीला प्राधान्य दरवर्षी देतात. मागच्या वर्षी हा मेळावा या ठिकाणी झाला होता, पण ह्या वेळेसपासून ह्याचा जो बी येणारा खर्च आहे असं म्हणजे मेळाव्यासाठी त्या ठिकाणी मी रामभाऊ कदम आणि मी आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत हा मेळावा आम्ही दरवर्षी घेत राहू असं मी आज जाहीर करतो. आणि नाशिककरांना जास्तीत जास्त मी विनंती करतो की ह्या मेळाव्याचा लाभ घ्यावा.
हा मराठा सोयरीक संस्था हा मेळावा गेल्या मागच्या वर्षी सुद्धा या कदम लॉन्सनी घेतला होता. त्यावेळेला खूप मोठा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला होता. यावेळेला सुद्धा या मेळाव्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळेल आणि अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ही ज्या न्यूज आहे ह्या मेळाव्याच्या संदर्भामध्ये, ही खेड्यापाड्यातील प्रत्येक जनतेपर्यंत गेली पाहिजे. जास्तीत जास्त लोकांनी इथं उपस्थित राहावे. या मेळाव्यासाठी स्वतः आपल्या शिक्षणमंत्री दादाजी भुसे येणार आहेत, नंतर जलसंपदा मंत्री गिरीश महाजन येणार आहेत, आपले लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले येणार आहेत. आपल्या सर्वांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा.
मराठा सोयरीक संस्थेनं आतापर्यंत 101 यशस्वी वधूवर मेळावे घेतले आहेत. हा 102वा मेळावा आहे. या संस्थेकडून आतापर्यंत 5000पेक्षा जास्त लग्न जमवून पार पडलेत. त्यापैकी 567 लग्न हे विधवा, विधूर, घटस्फोटित यांचे पार पडलेत. त्यामुळे जास्तीत जास्त वधूवर पालकांनी मोफत मराठा वधूवर मेळाव्याचा लाभ घेण्याचे आवाहन मराठा सोयरीक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोक पांडुरंग कुटे, जगदंबा फाउंडेशनचे अध्यक्ष गणेश शिवाजी लंघे, जनसेवक DG Patil sir, विशेष कार्यकारी अधिकारी शरद जगताप, डॉक्टर संजय कुमार गायधनी, विकास भागवत, शिवाजी हांडोरे, योगेश पाटील, धनंजय घोरपडे, ज्ञानेश्वर कवडे, प्राध्यापक राजाराम मुंगसे, डॉक्टर प्रतापराव कोठावळे, चंद्रभान मते, दीपाली चव्हाण यांनी केले आहे. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.